नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्नित नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने नाशिक रोड येथील के. जे. मेहता हायस्कूल व E. Y. Phadol junior college येथील शुभेदू सभागृहात पत्रकार तथा समाजसेवी संस्थांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार हेमंत गोडसे यांनी अध्यक्षीय भाषणात पत्रकारांच्या अडचणी सोडवण्याचे सांगत लोकप्रतिनिधी म्हणून पत्रकारांच्या विविध मागण्यांसंदर्भात आवाज उचलणार असल्याचे मत मांडले. व्यासपीठावर पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, साने गुरुजी प्रसारक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जोशी, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, जनसंज्ञापन तथा वृत्तपत्र विद्या विभागाचे प्राध्यापक श्रीकांत सोनवणे उपस्थित होते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार विश्वास मदाने यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रमुख निमंत्रित पाहुण्यांनी आपापल्या मनोगतात नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्याची स्तुती करून आदर्शवत कार्य उभे केल्याची पावती प्रदान केली. पत्रकार संघाचे मार्गदर्शक तथा नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस दिनेशपंत ठोंबरे यांनी संघाच्या कार्याची पद्धत विशद केली. तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी यांनी प्रास्ताविकेत पत्रकार संघासाठी सर्व अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त पत्रकार भवनची आवश्यकता असल्याची भावना व्यक्त करताच प्रवीण जोशी यांनी सर्व पत्रकार बंधूंसाठी शिक्षण प्रसारक मंडळाचे द्वार सदा सर्वदा उघडे असून आम्ही पत्रकार भवन निर्माण करून जिल्ह्यातील सर्वच पत्रकारांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा असे आवाहन करून मदतीचा हात पुढे केला. उपस्थित सर्व पत्रकारांनी त्यांच्या विधानाचे स्वागत केले. यावेळी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, पत्रकार आणि पोलिसांचे नाते नेहमीच दृढ राहिले आहे. पत्रकारांची लेखणी सर्वात मोठे अस्त्र असून त्यांचा योग्य उपयोग करून जनतेचे प्रश्न मांडले जातात. त्याचा उपयोग आम्हाला गुन्हे शोध घेताना सुद्धा होतो. याप्रसंगी वृत्त, इलेक्ट्रॉनिक प्रसार तथा विविध डिजिटल ऑनलाईन माध्यमांमध्ये कार्यरत असणाऱ्या 35 पत्रकार, 5 व्यक्तिगत तथा 10 समाजसेवी संस्थांचा प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन यथोचित गौरव करण्यात आला. गावकरी सुनील पवार, देशदूत फारुख पठाण, लोकमत अझहर शेख, सकाळ विकास कामणे, पुण्यनगरी ज्ञानेश्वर वाघ, पुढारी हेमंत घोरपडे, महाराष्ट्र टाइम्स जितेंद्र तरटे, आपला महानगर सुधीर उमराळकर, नवराष्ट्र दीपक कनसे, लोकनामा धनंजय बोडके, भ्रमर सुधीर कुलकर्णी, लोकसत्ता यतीश भानू, प्रहार कुमार कडलग, दिव्य मराठी चंदन खतेले, रेडिओ मिरची भूषण मिटकरी, एबीपी माझा मयूर बारगंजे, जी 24 तास सोनू भिडे, लोकशाही मराठी महेश महाले, TV9 Marathi Akash Yewale, Pudhari news Khushal Patil, Doordarshan Bhagwan Pagare, Sudarshan news Bharat Gosavi, RNO वृत्तसंस्था Isaq Qureshi, Mata digital Pawan Yewale, Lokmat digital Kiran Naik, Sanmanyug Ravindra Erande, Daksh news Amit Kabade, Nashik news Tushar Dhepale, Ved news Kamalakar Tiwade, 9 news Kishor Belsare, NCN news Gulabrao Takate, Jagar Janasthan Shubham Bodke Patil, Disha news Umesh Avankar, India Darpan portal Gautam Sancheti, Lal Diva portal Bhagwan Thorat यांचा सन्मान करण्यात आला. सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती म्हणून दत्ता शेळके, नाशिक जिल्हा ग्राहक पंचायत डॉक्टर संदेश बैरागी, संजोग टिपरे, ॲडव्होकेट गोरक्षनाथ चौधरी, दीपक डोके यांना सन्मानित करण्यात आले. तर सामाजिक संस्था म्हणून आकाशवाणी केंद्र, शहर गुंडा विरोधी पोलीस पथक, पोलीस मित्र परिवार समन्वय समिती, महिला विकास, संत गाडगेबाबा सेवाभावी स्वच्छता अभियान, साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ, युवा एज्युकेशन अँड वेलफेअर, ज्ञानोपासना बहुउद्देशीय संस्था, नाशिक गोदावरी गटारीकरण विरोधी मंच, छत्रपती सेना संघटन आदी संस्थांचा यथोचित गौरव करण्यात आला. यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष लियाकत पठाण, उपाध्यक्ष पंकज पाटील, सुनीता पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, जनार्दन गायकवाड, विश्वास लचके, तौसिफ शेख, दिनेश पगारे, पल्लवी शेटे आदी पत्रकार संघाच्या सदस्यांनी विशेष प्रयत्न केले. प्रास्ताविक अध्यक्ष करणसिंग बावरी, सूत्रसंचलन मंगेश जोशी, शीतल भाटे यांनी तर आभार उपाध्यक्ष सुनीता पाटील यांनी मानले.